हाय, राम राम जी सगळ्यांना. काय चाललंय कोणाचं कोणाचं काय चाललंय बघा. माझं तर स्वयंपाक चाललेला आहे. हे का टमाटर, कांदा, हिरवी मिरची आणि आता हे का पीठ लागलेली आहे मळायला. आता बनवते रोट्या, पोरांना जायचं आहे कामाला. हे बघा, ह्याच्यात आहे ना हे टाकलेलं आहे, काय म्हणतात ते, हरभरा. हरभरा टाकलेला आहे. आम्ही आता हरभरा शिजून घेतला आहे. आता आपल्याला बनवायचं आहे हरभऱ्याचं कालवण मस्तपैकी डब्याला आणि रोट्या. तर दुपारी आहेच मग मी थोडाफार माझा येईलच व्हिडिओ तुम्हाला. हे काय लय कामं असते सकाळ सकाळी आहे ना, त्या तेवढ्यात तेवढं मग म्हणलं चला छोटासा एक व्हिडिओ अजून करावं तरी. म्हणलं संगच काम पण होईल, बोलणं पण होईल आणि व्हिडिओ पण होईल. त्याच्यामुळं आता मला ते हे उघडा नाही, मिठाचा डबा एक उघडत नाही. हे का हे उघडतच नाही लवकर. आणि एका हातात फोन आहे. हां, उघडला उघडला उघडला, हां उघडला. मस्त टाकला आता मीठ. दोघांच्या पण मस्त रोट्या घेते आता बनवून. तुमचं काय चाललंय? मोर सकाळ सकाळ उठवायचं पहाटच आम्हाला. हाय, राम राम जी. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. हे काय आता आपला चाललेला आहे स्वयंपाक मस्तपैकी. डबा तयार करायचं चाललाय, चहा प्यालेली आहे. हे बघा कोण दिसतंय तो, <laughs> रोहन. ऋषी गेला ड्युटीला, रोहन आहे इथं. तर आता रोहनसाठी ते उठल, म्हणजे अजून उठायचं टायमिंग काय झालेलं नाही, म्हणजे अजून टाईम लई आहे, 6, 6:15चा टायमिंग झालेला आहे. तर त्याला जायचं असतंय 8 वाजता, 9 वाजताची ड्युटी आहे त्याची. तर तो खाऊन आंघोळ पांघोळ करून खाऊन डबा घेऊन जाणार त्याचासुद्धा. आणि ऋषी गेलेला आहे ड्युटीला, ऋषीचा पण दोघांचा. आता ऋषीचं संध्याकाळी चहाच्या नंतर ऋषी संध्याकाळचं रात्रीच्या जेवणाला ऋषी दिसतं, कारण दोघांची दिवस पाळी आहे त्याच्यामुळं. तर चला आता तुम्हाला माहितीच आहे है ना. बघा गरमी, बघा पसीना लागला ना चमकायला तोंड. हा पीठ घेते मळून आता, हरभऱ्याचं कालवण करते. हां चला भेटू आपण पुढं अजून स्वयंपाक हो. चला आता मस्तपैकी हे बघा छोले, छोल्याची सब्जी बनवायची. छोले, काळे छोले आहेत हे, काळे चणे.
पोरांच्या डब्याला बनवते आता सध्या तरी, कारण लय पावशेर भिजवाय घातलं ते लय मोठं फुगून होत्यात. पावशेर भिजवलं ना लय मोठं फुलत्यात आणि होत्यात. हे बघा आता हे एवढं ठेवते आता, गरम होत्यात. पीठ मळून घेतलेलं आहे. चाललंय आता स्वयंपाक. बाहेर दिवस निघलाय चांगलाच. पाणी टाकू का रे? थोडासा कर दे पाणी. हा चला आता बनवते स्वयंपाक. चला आता मस्त का लागले रोट्या बनवायला. स्वयंपाक झालेला आहे. भाज्या बनवली हरभऱ्याची, पातळ पण बनवली बरं का, तरीवाली, आणि सुक्की पण बनवली. तर घेते आता मस्त रोट्या बनवून छानपैकी. सकाळ सकाळ लय घाई गडबडीचं असतं काम. हा टोपलंभर रोट्या बनवल्यात आता मस्त. दोन डाळकी भाजी बनवली, म्हणजे सुकी पण आणि पातळ पण. बघा छानपैकी झाल्या ना रोट्या. आता मी करते बंद. हे का मस्त टोपलाभर रोट्या बनवल्यात हे का. आणि हे भाजी बनवली मस्त हरभऱ्याची पातळ, हा पातळ भाजी. आणि ह्या काही सुकी भाजी बनवली, दिसते का? हे सुकी भाजी बनवली ऋषीला, हे ऋषीसाठी बनवली, ही रोहनसाठी बनवली. आणि दोन्हीत मी पण आहे बरं का, दोन्हीमध्ये मी पण ही अशीच ठेवली. हे संध्याकाळी बघू परत त्याला मीठ तेल मीठ लावून खायला छान लागतात हे. ते संध्याकाळी पोरं आल्यावर ह्यांना करून देईल हे संध्याकाळी तेल मीठ लावून. आता तर बनवल्यात आपण. चला रोहन काय म्हणतोय माहिती आहे का? रोहनला देते जेवायला बरं का. रोहनचं म्हणणं हे, मम्मी माझी केस जायला लागली डोक्याची. तर मग म्हणलं बाबा आता ते सगळ्याची गेल्यात म्हणल्यावर तुझी गेली तर काय घी लावून रोटी आहे आणि भाजी आहे बरं का. तर मग तुझं काही लय वेगळं आहे, त्याला टेन्शन आलंय लय की माझी केस चालली डोक्याची. तर म्हणलं आदिवासी तेल घेऊन ये बाबा. आता ते आदिवासी तेल चांगलं आहे का कसं आहे? जेवण चाललंय त्याचं. हे बघा मस्तपैकी रोहनचं.
तर ते आदिवासी तेल ह्या का त्याचे डोकं केस दाखव नीचे कर. ह्या का असं ह्या का दिसते का चमक, थोडंसं चमकायला लागलंय बघा, ह्या का दिसत असेल. तर आता ते आहे ना ह्या का चमकतंय बघा. तर ते म्हणतोय मम्मी मला आहे ना केस चालली माझी, मी काय करू?
या नाश्ता करायला.
<laughs> तर म्हणलं काय नाही, ते काय आता जेवढं त्याचे चाललंय तेवढं चाललंय, आता काय करावं त्याच्याला सांगा बरं, तुम्हीच सांगा उपाय, तुम्ही उपाय सांगा रोहनला काय करायचं. रोहनला आलं टेन्शन, त्याचं तोंड बघा टेन्शनने कसं झालंय, हो का देखा बघा एवढं टेन्शन आलंय पोराला, काय करायचं आता ह्या पोराचं सांगा. केस चालली त्याची म्हणून. तर चला आता त्याची तर केस चालली, सांगा काय उपाय असेल तर, त्याला टेन्शन आलेलं आहे. तर घेते आता मी डबे पॅक करते, का डबा आला तिथं, तर आता डबे पॅक करून घेते मी, जाते कामाला. बस आता एवढाच व्हिडिओ करते आणि सोडते मी. हा बाकी बघू आता पुढं काय असेल कसं असेल ते. हा चला घ्या काळजी सगळ्यांनी. बाय कर दे रोहन.
बाय.